मालिकेतला दुसरा सामना आता बुधवारी रायपूरमध्ये खेळला जाणार आहे. दितवाह चक्रीवादळाची तीव्रता आता कमी झाली असून त्याचं खोल दाबात रूपांतर झालंय. सध्या हे वादळ पुदुच्चेरीपासून ९० किलोमीटर पूर्वेला आणि चेन्नईपासून १४० किलोमीटर पूर्वेला केंद्रित आहे. ते उत्तर तामिळनाडू आणि पुदुच्चेरीच्या किनारपट्टीपासून सुमारे ८० किलोमीटर दूर आहे. चक्रीवादळ उत्तर तामिळनाडू ते पुदुच्चेरीच्या किनारपट्टीच्या समांतर उत्तरेकडे सरकण्याची आणि उद्या सकाळपर्यंत आणखी कमकुवत होण्याची शक्यता आहे. दरम्यान या चक्रीवादळामुळे श्रीलंकेला मोठा तडाखा बसला. तिथं आतापर्यंत १९३ जणांचा मृत्यू झाला, तर २२८ जण अद्यापही बेपत्ता आहेत. पूर आणि भूस्खलनामुळे सुमारे १,४७,००० नागरिक विस्थापित झालेत. भारतीय हवाई दल, नौदल आणि एनडीआरएफनं श्रीलंकेत बचावकार्य युद्धपातळीवर हाती घेतलंय. दितवाह चक्रीवादळामुळे श्रीलंकेत अडकलेल्या सुमारे ३३५ भारतीयांना काल ऑपरेशन सागर बंधू अंतर्गत वायुदलाच्या विशेष विमानानं थिरुवनंतपुरमला आणण्यात आलंय. शेवटी ठळक.